अगं मला भूक लागली, मी नाश्ता पण नाही केला. कुठे गेली रेश्मा?
आणि अजून नाश्ता नाही केला का तू?
नाही.
रेशमे, ए रेशमे,
काय
अगं त्याला कवा देते भाकर?
आले बाई, लई असत यांचं बडबड. काय काय बोलतात काय माहित. काय काय झालं?
काय करीत होती?
कपडे धुवायला टाकू राहिले, म्हणलं निरम्यात घालावा.
अगं त्याला नाश्ता दे ना.
अरे देवा, नाश्ता नाही म्हणले होते ते सकाळी, मी त्यांना विचारलं होता नाश्ता.
अरे मला भूक लागली, मला जेवायला वाढ म्हंटलो मी रेश्मा.
जेवायला दे, नाश्ता काऊन म्हणताय?
अगं हिरवी तर डब्यात घेऊन जात असतो, घरी असल्यावर तर देत जा याळ्यावर त्याला. मंगळ झालंय माझं पोरग.
वांगाळ झालंय. कधी म्हणता सुकलंय, कधी म्हणताय वांगाळ झालंय, उद्या म्हणता रांगच चाललंय.
हा किती मोठा झाला, म्हातारा लोक जरी झाला तरी लेकरूच असत ते आईला, लहानच असत.
लहानच असत. मी कुठं म्हणलं
तुला कळन
कधी
लेकरू झाल्यावर.
आणते
आण लवकर.
आण ना जरा, भूक लागली मला.
आणते ना. दमई निघा ना, कपडे धुत होते ना मी. एवढं काय तवा लगेच एवढं आरडायला लागले आज पोरग घरी येत लगेच.
आता आणते काय मी देऊ?
देते ना, मी कुठं म्हणलं नाही म्हणून, आणते.
ऐक, ती मी सकाळी भाजी परतलेली ती पण आण त्याला.
धरा सारखा
वा बटाटा.
बसते बाई. पाणी देऊ का लगेच?
दे ना रेशमी.
आणि काय हो दाढी कमून केली तुम्ही? तुम्हाला माहिती आहे ना मला अशी आवडत नाही, तरी असंच केलंय. कमून असतंय तसं.
अरे त्याला मी म्हणतो कटिंग कर, त्याचा फोन चालू त्याच्या बायकोला, त्यांनी कटिंग करता करता त्यांनी दाढीवर मशीन फिरवलं. आता काय करू?
बघितलं का भावड्या, त्या कटिंग वाल्याला बी बायकोचं टेन्शन, दाढीवर फिरवली मशीन, बरी नाही तुझी मिशी काढली.
मम्मी काय बोलती का असं?
आणि मग
आणि तू काय असती?
हा मग तुम्हाला काय म्हणायचंय? मग तुम्हाला काय म्हणायचंय? बायकोच टेन्शन देते का नवऱ्याला? नवरा नाही नाही नवरा देत नाही?
मग आता त्या मिशीत आणि त्या दाढीत काय खूप असलं ना.
नाही आता काय माहितीये का मामा, आता तुमच्या मुठीत आहेत म्हणून तुम्हाला असं वाटत, पण असं नसतं, सगळ्याच मुठीत नसते तर.
अगं पण दाढी केली लेकरांनी, चांगलं दिसतोय, गोर गर गर त्याचं तोंड.
नाही दिसत मला सगळे आवडते अशी, मग तशी ठेवायची ना त्यांनी.
अरे शांत त्यांनी जीव द्या रे दोघी त्यांनी.
हा
बर जेव गप ग, तोंडाला कुलूप लाव जरा. तुझं पिरपिर सुरू झालं की केसापासून दाढीपासून नाकापासून.
पाणी आणते मी.
अरे भाजी कोणी बनवली?
का रे काय झालं?
रेश्मा पाणी आण.
धरा. काय झालं?
काय झालं?
बघ
कशी झाली ती भाजी?
त्याला, बघ भाजी पटली नाही.
अरे कस काय तुम्हाला माझ्या हाताची भाजी नाही आवडली काय? यांच्याच हाताची आवडली नसन, माझ्या हाताची आवडती त्यांना, तुमच्या हाताची आवडली नसन. हा
रेशमे, त्याला माझ्या हाताची आवडती, तुझ्या हाताची नाही आवडत भाजी.
हा तुमचा गैरसमज आहे काय? त्यांना माझ्या हाताची भाजी आवडती, तुमच्या हाताची नाही आवडत. हा सांगून दाखवत नाही ते.
थोबाड तोंडाचे, तुझ्या हाताची आवडत नाही त्याला, माझ्याच हाताची आवडती भाजी. शहाणपणा करू नको जास्त.
सांगा ना, सांगा, सांगा ना, सांगा.
सांग रे, सांग रे, सांग.
अरे गप्पा बसा दोघी जणी, असं काही जेवण पण देत नाही.
आज ना फैसलाच करायचा, तिच्या हातचं तुला जेवण आवडतं का माझ्या हातचं, आज तू सांगच.
असं आहे का? मग आज फैसला उद्या. एक काम करू, एक काम करायचं, आज मी काहीतरी बनवते आणि तुम्ही पण काहीतरी बनवा, ते पण त्यांच्या आवडीचं, आणि ते फैसला करणार की त्यांना कोणाचं जेवण आवडलं.
हा
काय
असं आहे का? आता तुम्ही दोघी जणींनी ना चुलीवर जेवण बनवायचं, मग मला कळल कोण भारी जेवण बनवतं.
आज ना होऊनच जाऊ द्या, आज कळन की बायकोच्याच हाताचं जेवण यांना आवडतं ते. हा
तुला कळन, त्याला आईच्याच हातचं जेवण आवडत.
ते आज दिसणारच आहे.
दिसन ना, बघ ना. अगं लहानचं मोठं मी केलंय त्याला, त्याची आवड निवड मला माहित आहे.
असं होय. अहो त्यांचं माझ्यासोबत लग्न झालंय, ते माझ्यापाशी येऊन गुलू गुलू करतेत, त्याच्यामुळं मला सगळं माहिती आहे त्यांच्या आवडी निवडी. हा आमदार की बात.
आज काय खरं नाही, आज माझं मरण आहे.
मैं जोरू का गुलाम बन के रहूंगा।
लसूण दे ना इकडं.
आपण एका पार्टीत नाही, माझ्याकडून काय मागायचं नाही.
असं कसं करायचं येगळं येगळं एका पार्टीत नाही.
मग घरून आणताना माझ्या पिशवीत कमून टाकलं सगळं. काय गरज होती माझ्या पिशवीत टाकायची? म्हणजे इथं माझी रेसिपी तुम्ही चोरी केल्यावर मग झालं का तुमचं?
अगं थोबाड तोंडाचे, एका घरातून नुसतं वायलं करून त्याला दाखवायची त्याची परीक्षा, हा परीक्षा घ्यायची.
परीक्षा. हा मग हाताची चव असती, हाताची चव. आता तुम्हाला कळन सुगरण कोण आहे. सुगरण तर सुनबाईचे.
हा वाटून घाटून म्या घातलेलं आहे त्याला, तो घातलंस.
धरा लसूण.
एकाच घरात राहताना रे
ती बघ ना कशी करती.
वस्तू एकाच वापरा घरातल्या.
वस्तू एकच वापरणार, पण त्यांना त्यांचं करायला लावा. आणि इकडे बघू नका माझं काय चाललंय काय नाही, तर माझ्यासारखं करता.
मला नको सांगू ती चटक मुटक.
तुम्हाला MPSC च्या परीक्षेला बसवा फक्त.
ओ इकडे या, तेलाची किटली द्या टापक्यानी, या ना पटकेशीन. हे चष्मा धरा माझा, कवाच धरून इथं लटाकलाय, धरा. गाडीवर आलो एक एवढं.
अरे मी परीक्षक आहे, असं काय करता तुम्ही दोघी जणी?
बावड्या बावड्या कांद्याचं घे इकडं आणि हे
मला कामाला लावता का?
मला सांगते ना, माझं नाव नाही घेतलं तुमच्याकडे बघत.
धुवून आण.
इकडे आणा किटली, आणा.
बावड्या हे धुवून आण हे.
हा मम्मी, I am परीक्षक.
समजलं का? मला सांगायचं नाही.
हा. वाय मश कोइन ठेवड बीन.
बघा तुमच्या आईची इंग्लिश बघितलं का?
मम्मी कशाला ते इंग्लिशचा अपमान करते?
मग चल ना, शानपणा माझ्या पुढं कशाला गाजीत, तिच्या पुढं कर शानपणा, माझ्या पुढं करू. मम्मी हंडीस फेंड हंडीस फेंड ते मला नको सांगू. बावड्या धर ह्याला खांगळून आण जरा असं हात पेरण
मम्मी अगं मी परीक्षक आहे ना ग.
गिळायला ग, गिळायचंय ना.
ते चष्मा काढा पाहिला काळा काय धुवून दे माझी. इथं कॉम्पिटिशन चाललंय का? मीच धुवून द्यायचं, ते त्यांचं त्यांचं करते, मी माझं माझं काम करन.
ऐकलं का? हे तुला भाषण ऐकायचं होतं का? हा
लय उलट बोलायला लागली. थांब,
अरे द्या उलटच काय आहे त्याच्यात?
हात फिरव असा असा असा
अगं बा लय मातीचं भांडण फिंडण काय करणार आहेत काय माहित.
गरा गरा फिरव.
मला काहीतरी एकदम भारी करावं लागेल, एकदम भारी.
चला टाइम लावलेला आहे, आवरा पटकन.
टमाटा दे ना या इकडं रेशमे.
आता काहीच मागायचं नाही, विषय संपला, आपला काही संबंध नाही.
झालं का रेश्मा?
बोलू नका तुम्ही संध्याकाळ पोत.
अगं किती ते टमाटे कापी ती, नुसता टमाट्याचा पचका करते काय?
तुम्हाला काय करायचंय? मी टमाट्याची चटणी बनवली तर काही करीन, चॅलेंज मध्ये तर मी जिंकणार आहे, म्हणून तुम्ही इकडं काय नाक खुपसू नका आणि बघू नका इकडे परत.
किलो भर तर टमाटेच कापलेत.
तुम्हाला काय करायची आता बघा ना.
बघा आता सुगरण साताची.
सुगरण सुगरण सांडाची नाही, सुगरण सासाची आणि हिरव्या दाताची नाही होणार, आता पांढरे दात राहते.
तुम्ही नुसतं भांडतात राव.
हा आता बघा
येस.
ए कॉम्पिटिशन कडे लक्ष द्या दोघी जणी.
हाताला चव.
मी इथं मध्ये बसतो बघतो.
ते चष्मा घालून नखरे करू नको, संध्याकाळी माझंच नाव घेतलं पाहिजे. आई तुझंच झालं मम्मी चांगलं.
किती काय झालं ना, मी तुमची बायको आहे, म्हातारपणाला मी साथ देणार आहे तुम्हाला. काय हा माझं नाव घ्यायचं.
भावड्या काय फुसूर फुसूर करती रे?
हा
लय कान माझ्याकडं.
नाही काय नाही,
खरं सांग मला.
आज काय खरं दिसत नाही वा. आज मरतोय मी दोघींमध्ये.
नुसती चुलीच्या भोवती येडे मारी ती गरागर गरागर, हिच्याच्यानी काय होणार आहे? हिला वाटलं काय गॅस आहे. टाकली भाजी की बसली फोन निवडीत चिवडीत.
टाकली भाजी, ही बसली पाय हलवीत.
बापरे,
चुलीवरच एवढं सोपं नाही करणं.
दिसल ना आता इथं.
आम्ही करू करू दमलोत चुलीवर.
दमल्या तेच ना, आम्ही आता करायला लागलो, तुम्ही दमल्यात. तेच म्हणलं मी, दमल्यात म्हणून दमल्यासारखंच राहा.
इथं काही सोपं नाही नट्टा पट्टा करायचा आणि तोंड लाल करायचं.
ऐका ना, आज मी तुमच्या आवडीची बिर्याणी करणार आहे, मिक्स बिर्याणी.
आल्या रेशमी, बिर्याणी करणार तू माझ्यासाठी?
हा बावड्या, तुझ्यासाठी मी पण करीते.
मला लय आवडते. हा काय?
अरे चिकनच फ्राय आणि त्याच्यात थोडा रस्सा.
हॅलो मम्मी, चिकन फ्राय त्यात रस्सा मला लय आवडतं. हॅलो मम्मी, मी आज बोट चाटू चाटून खाणार.
हा बघ बावड्या, मातीचं भांड आणि गौरी याची चव बघ भाजीची.
हा
हिला काय फिंद्रीला कळायचं, वटवट करती निबारघट. बावड्या, हे का आता कांदा आणि कोथमीर टाकले आम्ही.
हा मम्मी. कांदा, कोथिंबीर, तेल, आणखीन काय काय टाकायचं मम्मी?
अहो आता अद्रक लसणाची पेस्ट टाकी ती,
हा
मग काळा मसाला ते एक एक चमचा टाकायचा. मी नसते कधी मधी गावाला जाते आणि ही 8-8 दिवस राहते तिकडं, मग त्यासाठी असं करून खायचं, आडून बघायचं नाही, बाहेरलं खायचं नाही.
हा बर.
हो, माझ्याकडे लक्ष द्या. हे बघा आता कांदा आणि टमाटे भाजले चांगले खरपूस.
हा
साईडलाच इथं थोडं तेल टाकायचं असं, त्याला चांगलं जरा उकळू द्यायचं. हा बघा, आणि मग आपले जेवढे पण खडे मसाले असतात ना सगळे, हे सगळे खडे मसाले घ्यायचे.
बर. आता त्याच्यात काय काय घेतलं खड्या मसाल्यामध्ये तू? हा
हे बघा, तेजपत्ता, हे सगळे कर्णफूल, दालचिनी, हे सगळं काय असतं ना, मस्तपैकी असं याच्यात सोडवायचं.
दालचिनी. वा, एकीकडं बिर्याणी, एकीकडं चिकन फ्राय रस्सा. आहा.
भावड्या, अरे गावऱ्याची खांडा आणतो का 2-4 तिथून?
हा रेशमाला सांगतो ना, रेशमे तेवढं घेऊन ये बरं खांडे गौरीचे.
हा का कॉम्पिटिशन आहे काय? मजाक चालली काय? हा, एवढं जीवातून करू राहिले इथं मी, दम खा तुम्ही.
तिथे थोबाड तोंडाला नादी लागलं, ती पोरगी कशी अगोदर आहे माहित नाही तुला. भावड्या, हे का असं टाकायचं नंतर.
हा मम्मी.
हा हे अरे अद्रक लसूण कोथंबीर हो, हे का असं घ्यायचं हलो हलो.
आता हे काय टाकलं मम्मी तू? तुझी पेस्ट आहे काय?
कांदा लाल झालता आता.
मस्त आता अद्रक लसूण टाकलंय.
हे रे भावड्या, असं एवढं एवढं टाकायचं थोडं थोडं असं.
हा मम्मी. हे कोणता मसाला टाकते तू?
अरे कांदा मसाला आहे, ह्यो आपला घरचा मसाला आहे.
अच्छा
आणि वरून हा थोडा टेस्टला चिकन मसाला.
बावड्या
हा
बघ ना, निमी निमी अशी तोंड पुड पुड फुकी ती, बघ ना करीती म्हण. अगं नाक कुठं लावा काय ते जमत का? पुन्हा पुढं नाक लावा.
हो ना ग मम्मी बिचारी.
आ
नाही काय नाही.
असं असत कष्ट काय ते कळत. माझं हे नका घेऊन चुलीतून कमून पेटून आपली टाकी ती तिथं हाय का फुकायला दात तोंडात.
डोकं दुखायला लागलं सगळं.
अरे मला डोळ्यात पाणी यायला लागलं.
ती कढई कशी मांडली बघ, कढई कशी मांडली.
बिर्याणी चिकन फ्रायच्या नादात आज माझं पाणी पाणी होणार आहे.
ज्याने चुलीवर केलंय त्यांनीच चुलीवर करावा, एवढं हित नाही.
मी करून दाखवन, मी करून दाखवन. मी सोपी जिद्दीची नाहीये.
ऐक ना बावड्या, तिथं काही नखपालीस लावायची, वाटाला लाली लावून, तोंडाला पावडर लावून नट्टापट्टा आणि घेताय मग हे असे आटापटा.
हा मम्मी.
टाका हो, पाणी टाका.
बावड्या बावड्या,
टाकू का?
इकडं काम करते तर लगेच आरडत्या.
हा मम्मी आलो आलो थांब मम्मी.
टाका इकडं,
अरे तिथं काय करतो?
टाका टाका.
काय नाही मम्मी, ते हात धुतो.
एवढं काय सांगायची गरज, टाका ना टापा टापा. हे काढावं लागतं सार.
अरे पाणी दे मला. आता माझं बावड्या छान खाईन आता. कशी तिची बिर्याणी होती, बिर्याणीच करती वाटत, केली केली करती. हा चुलीचं पोतीला एकीकड, चुलीचं पोट एकीकड, त्या कसा कलर आला. अजून त्याला जरा लपती कर. बावड्या बावड्या,
लय माझं आता थोडस राहिलंय.
हा
पोटात भग भग आणि वर धग धग.
धक धक कोणाची होऊ राहिली ते दिसन.
होय मम्मी.
धक धक ठक ठक पुट पुट.
जसं जसं जेवण बनतंय तसं माझ्या मनाची धाकधूक होती. पण काय करणार, निर्णय तर घ्यावाच लागेल. देवा वाचव रे बाबा.
मोठं मीठ टाकते म्हणजे चव येईल.
झणझणीत झाला सुरगुडा. बावड्याला तर माझंच कालवण आवडत असतंय. बावड्या.
ओ धरा, आता टेस्ट करा आणि सांगा कोणाचं भारी झालंय. भारी तर माझं. अ आधी माझं टेस्ट करा.
हा. बावड्या, आधी खा माझ.
अ आधी माझं बिर्याणी.
तुला काय सांगितलं?
काय नाही सांगितलं, आधी हे टेस्ट करा.
अरे तुम्ही दोघे जण थांबा, होईल सगळ्यांचं, थांबा, दोघींचं खातो.
करा करा, चला.
बावड्या.
हो मम्मी.
सांगा कोणाचं भारी आहे?
बावड्या, सांग ना मला.
अ कुणाचं?
अरे घास तर गिळू दे मला, सांगतो.
सांग. हो हो हो,
सांग.
सांगा लवकर.
अरे कुठं चालला?
तुम्ही थांबा.
काय झालं?
फेकाय चालला काय?
ओ हे काय केलं तुम्ही? तुम्हाला एक नंबर काढायला लावला होता ना, तुम्ही हे काय करून आले?
बावड्या, तुला एक नंबर काढायचा होता, तू काय करून आला?
तुम्ही दोघींनी चिटिंग केली.
काय चिटिंग?
मग हो,
काय चिटिंग नाही केली.
आता सांगतो तुम्हाला कसली. तुमच्या दोघींचं लय चाललं होतं ना कॉम्पिटिशन कॉम्पिटिशन. काय ग रेश्मा, ज्यावेळेस मम्मीला लिंबू लागत होता त्यावेळेस तो गपचूप मम्मीला लिंबू दिला.
बावड्या, लिंबू बघितलं का?
अरे मम्मी तुझ्या तिथेच आहे, बघ ना
कुठं हाय इथं?
नीट बघ.
<laughs> आई ग, चटका लागला.
दाखव इकडं कर. नुसते घाईन गडबड, रिस्त लय लावी तीस रेशमी. थांब, माती लाव का ही गार? असं मातीचं महत्व आहे.
बरं वाटतंय.
हा, जपून कर.
आणि काय ग मम्मी, तू ज्यावेळेस रेश्माच्या हाताला चटका लागला तो माझ्या अगोदर तू त्याच्या हाताला फुंकर मारायला गेली आणि टचकन तुझ्या डोळ्यात पाणी आलं. कशाला एकमेकींना मदत करायची? आणि रेश्मा तू जर आईला मदत केली नसती तर आई हरली असती ना. कसं असतं माहिती आहे का?
हे एक ताट आहे, त्या ताटामध्ये तू केलेली बिर्याणी आणि आई तू केलेली भाजी आहे. जसं ह्या जीवनात तुम्ही दोघी एकमेकांशिवाय अपूर्ण आहात ना, तसंच माझं घर म्हणजे हे ताट आहे आणि त्या ताटात तुम्ही दोघे असल्याशिवाय म्हणजेच या झणझणीत रश्श्यासारखी माझी आई, जी मला वेळोवेळी ओरडते, भांडते, पण तिच्या ओरडण्याने सगळ्या गोष्टी सुरळीत होतात आणि माझ्या जीवनाला दिशा मिळते. आणि तशीच या मधुर भातासारखी तू, ज्या भातामध्ये चिकन टाका, भाजी टाका, पोट हे कायम भरतंच, तसंच माझ्या जीवनात तू दुःख असो किंवा सुख असो, माझ्या पाठीशी कुठल्याही परिस्थितीमध्ये तर खंबीरपणे उभी असते. जसं माझं घर तुमच्या दोघींशिवाय घर नाही आहे, तसंच माझं जेवणाचं ताट तुमच्या दोघींच्या हाताच्या चवीशिवाय अपूर्ण आहे.
भावड्या, तू खरं बोलला. हे घर एकामेकाशिवाय कधीच पूर्ण नाही. आणि काय ग रेशमी, मगाशी मला न कळता माझी मदत केली तू.
हा मग काय झालं? आणि तसं बी मला जेव्हा चटका लागला होता तुम्ही लगेच फूक मारली, माती लावली.
तुम्ही दोघींनी पण आता रडायचं बंद करा आणि तुम्ही दोघींनी पण जेवण एकदम झकास बनवलंय, एकदम झणझणीत. चला जेवण करूयात.
अरे काय तिला चार.
का? <laughs>